नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 25 ऑगस्ट 2024 रविवारला पर्व 12वे मधील पहिल्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा सोफा सेटसाठी राहील. दुसरा एक विजेता हा 4 बाय 6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा ऑफिस चेअरसाठी राहील. पाचवा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. सहावा एक विजेता हा TV table प्लायसाठी राहील. सातवा एक विजेता हा फवारणी पंपसाठी राहील. आठवा एक विजेता हा टी टेबल प्लायसाठी राहील आणि नववा एक विजेता हा उजाला टॉर्चसाठी राहील आणि 10व्या क्रमांकावर गालिच्यासाठी 5 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 25/8/2024 रविवारला पर्व 12वे मधील पहिल्या आठवड्यामध्ये एकूण 14 ग्राहक विजेते होणार आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आज हा पर्व 12वे मधील जो नवीन ड्रॉ सुरू होत आहे यामध्ये एकूण ग्राहक संख्या आहे 3200. यामधून जसे आज 14 ग्राहक विजेते होतील तसेच टप्प्याटप्प्याने दर आठवड्याला ग्राहक विजेते होत राहील आणि सर्वात शेवटी सर्व ग्राहक विजेते होऊन एक परपरेशन जे या ड्रॉपमध्ये शिल्लक राहील ते विजेते बंपर घोषित केल्या जाईल. ठीक आहे. आणि ज्यांचे मोबाईल क्रमांक ग्रुपमध्ये जोडल्या गेलेले नाही त्यांना कृपया मी विनंती करून सांगतो की आपण यूट्यूबच्या श्री गणेश मार्केटिंगच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामध्ये आपल्याला दर आठवड्याचे व्हिडिओ हे नियमित बघता येईल. त्यामध्ये बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ अपलोड होताच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येऊन जाईल. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत कोरंबी मारेगाव येथील आपले एजंट मित्र माननीय रामचंद्र भाऊ निखाडे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी.
गणपती बाप्पा मोरया. चला भाऊसाहेब, पूर्ण मिक्स करून घ्या. आजचा सर्वात पहिला विजेता हा सोफा सेटसाठी राहील. पूर्ण मिक्स केल्यानंतर तुम्ही समोर बघून चिठ्ठी काढायची. पर्व 12वे मधील पहिले विजेते आहेत विद्या राजू वानखडे, चिंचमंडळ, 39,604 ग्राहक क्रमांक आहे. सोफा सेटसाठी हे विजेते झालेले आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. यानंतर दुसरा एक विजेता हा 4x6 बेडसाठी राहील. करिश्मा सुजित काकडे, वेगाव, 38,077 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 4x6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. यानंतर तिसरा विजेता हा 3x6 बेडसाठी राहील.
निर्मला सुरेश लांबगे, माडेळी, 35,712 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3 बाय 6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होत्यासाठी. यानंतर चौथा विजेता हा ऑफिस चेअरसाठी राहील. पूर्ण मिक्स करा. सविता कावडे, चिंचमंडळ, 37,366 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ऑफिस चेअरसाठी. जोरदार टाळ्या होत्यांसाठी. यानंतर पाचवा विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. उद्देश चंदू मंजेकार, वेगाव, 38,081 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी. जोरदार टाळ्या होत्यांसाठी. यानंतर सहावा एक विजेता हा टीव्ही टेबल प्लायसाठी राहील. उषा रवींद्र मरसकोल्हे, महागाव, 35,846 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टीव्ही टेबल प्लायसाठी. जोरदार टाळ्या होत्यांसाठी. यानंतर सातवा एक विजेता राहील फवारणी पंपसाठी. मानस किरण कुमार मडावी, मजरा, 35,237 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत फवारणी पंपासाठी. जोरदार टाळ्या होत्यांसाठी. यानंतर आठवा विजेता हा टी टेबल प्लायसाठी राहील.
शुभम जगताप, रामेश्वर, पोस्ट मार्डी, 35,887 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल प्लायसाठी. जोरदार टाळ्या होत्यांसाठी. यानंतर नववा एक विजेता हा उजाला टॉर्चसाठी राहील. गंगाधर लोणगडे, नाव व्यवस्थित लिहून नाही आहे. 36,896 ग्राहक क्रमांक आहे. पुरड नेरट हे विजेते आहेत उजाला टॉर्चसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांसाठी. यानंतर 10व्या क्रमांकावर गालिच्यासाठी 5 ग्राहक विजेते होते. गालिच्यासाठी 5 ग्राहक. प्रफुल नामदेव पोटे, धामणी, 38,587 ग्राहक क्रमांक आहे. गालिच्यासाठी हे पहिले विजेते आहेत. प्रेमिला लांबट, नंदोरी, 36,373 ग्राहक क्रमांक आहे. गालिच्यासाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. पियुष सोनुले, नवरगाव, 39,774 ग्राहक क्रमांक आहे. गालिच्यासाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सनीश भाऊ, चंद्रपूर, 34,413 ग्राहक क्रमांक आहे. गालिच्यासाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
माधुरी इकारे, भांदेवाडा, 34,741 ग्राहक क्रमांक आहे. गालिच्यासाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत, म्हणजेच आजच्या ड्रॉचे सर्वात शेवटचे विजेते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. धन्यवाद भाऊ. या. अशा प्रकारे आज दिनांक 25/8/2024 रविवारला पर्व 12वे मधील पहिल्या आठवड्यामध्ये एकूण 14 ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा आणि माझ्या सर्व एजंट मित्रांचे अभिनंदन, ज्यांनी ज्यांनी 30 कुपन किंवा त्याच्यापेक्षा अधिक कुपन केले आणि अचिव्हमेंट जे त्यांनी टार्गेट ठेवलं होतं ते त्यांनी त्यांचं लक्ष पूर्ण केलं, त्या सर्व माझ्या एजंट मित्रांचे अभिनंदन. आणि ज्यांनी आपलं अचिव्हमेंट करू शकले नाही त्यांनी नाराज होण्यालायक काहीही गोष्ट नाही, कारण पर्व 12/1 हे लवकरच येईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पुन्हा एक चान्स मिळेल तुमचं अचिव्हमेंट पूर्ण करण्यासाठी. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. जोरदार टाळ्या उद्या सर्वांसाठी.